संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण एक गणिताचा व्हिडिओ बनवतो. त्यामध्ये लिहिले असते हे आलेच पाहिजे. हा भाग आहे 4. इतर गणिताचे व्हिडिओ बनवले, परंतु आता हा याप्रमाणे जे बेसिक आहे त्या बेसिकवरचे गणित आपण चालू केलेले आहे. तर हे आले पाहिजे. आणि ज्यांना भाग 3 पाहायचा आहे त्याने यूट्यूब चॅनलवर जायचं. यूट्यूब चॅनलवरती त्या ठिकाणी बबलू गाडवे नावाने सर्च करायचं. असं BABLU Bablu आणि GADAWE हे अशा प्रकारे बबलू गाडवे या नावाने यूट्यूबवर सर्च केलं तर आणि फेसबुकवर तुम्ही गेला तर तुम्हाला हे व्हिडिओ, मागचे व्हिडिओ पाहायला मिळतील. म्हणून भाग 3, जर भाग 3वर आधारित हा भाग 4 आहे, तर हे अशा प्रकारचं तुम्हाला पाहायला मिळते. चला आता आपण बघूया करणी संख्यामध्ये, करणीमध्ये असणारी संख्या त्याला कसं सोडवायचं ते आता आपण बघूया. तर पहिल्यांदा आपण सोडवताना सुरुवातीचे गणित आपल्याला लवकर आले तर आनंद वाटते. त्याच्यानंतर मग आपल्याला थोडंसं जसे गणित कठीण होतात तसं तसं मग आपल्याला असं वाटते की गणित खूप कठीण आहे. गणित सोपी आहे, फक्त हे छोटे छोटे नियम समजायला पाहिजे. आता 5चा वर्ग किती होते? 25. म्हणजे 5 गुणिला 5, हे 2 वर लिहिले म्हणजे याचं म्हणणं आहे का 5चा 2 वेळा गुणाकार करा. तशा 5 गुणिला हे असं 2 वेळा जर गुणाकार जर तुम्ही केला तर तो 25 येते. समजा इथे 3 लिहिले, इथे 3 लिहिले तर मग काय करायचं? 5 गुणिला 5 गुणिला 5 असं 3 वेळा करायचं. तर जसं जसं ते लिहिलं असतं डोक्यावर तितक्या वेळा त्या संख्येचा गुणाकार करायचा. म्हणून एवढं हे लक्षात घ्यायचं. झालं पहिलं सुटलं आपलं गणित. आता असं लिहिलं आणि त्याला करणी चिन्हामध्ये टाकून दिलं तर मग मुलं होते कन्फ्यूज. मग त्यांना वाटते की आता आपण करणी चिन्ह सोडवायचा कसा. त्या करणी चिन्हामध्ये टाकल्यानंतर यामध्ये काय होते, याचा जो वर्ग 2 आहे आणि याला आता इथे कोटी असते किती 2, हे कोटी हे कटतात, करणी चिन्ह निघून जातो म्हणून उत्तर येते 5. म्हणून अशा प्रकारे जर असलं तर इथे 2, इथे 2 असतात, कुठे किती असते इथे 2, 2 असते. ते 2 आणि हे 2 हे कटतात आणि करणी चिन्ह निघतो आणि 5 उत्तर येते. अशा प्रकारे येतं. आता त्याला आता इथे 25 ला टाकलं करणी चिन्ह, मग 25 ला करणी चिन्ह त्याचे उत्तर 5 आलं, याचे उत्तर 5 आलं. मग हे असं का फरक पडला? तर या 25 ला कसं लिहिता येते आपल्याला? 5चा वर्ग लिहिता येते. हा बा 25 ला 5चा वर्ग, 5चा वर्ग करा किंवा 25 करा तर 25 म्हणजेच 5चा वर्ग, 5चा वर्ग लिहिला, त्याला करणी चिन्हामध्ये टाकलं म्हणजेच 25 होतो, हे 25. आणि हे इथं बघा दुसऱ्या नंबरचं, हे 2 आणि हे 2 कटतात, हे 2 आणि 2 कटतात तर 5 येते, म्हणून हे 2 2 कटले उत्तर 5 आलं. 25 ला याप्रमाणे लिहिलं आणि याला करणी चिन्ह टाकलं त्याचं उत्तर 5 आलं, याप्रमाणे लिहिलं याचं उत्तर 5 आलं, म्हणून याचं 25 उत्तर 5. याचं तुम्ही निरीक्षण करा आणि ते समजून घ्या, हे तुम्हाला समजून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला सोडवता येते. जर आणि त्याच्यानंतर आपण हे करू, चौथ्या नंबरचं गणित करू. करणी चिन्हात 5 अधिक करणी चिन्हात 5. तुम्हाला कालच्या ह्याच्यात भाग 3 मध्ये सांगितलं होतं की ज्या संख्या जर सारख्या असल्या तर कसं हे एक वेळा आहे, हे दोन वेळा आहे, म्हणून एक वेळा हे घ्यायचं. करणी चिन्हात 5 घेतलं, किती वेळा आहे? एक वेळा आणि दोन वेळा, म्हणून हे दोन वेळा घेतलं. म्हणून याच्या हे दोन वेळा इथं घेतल्या कारणामुळं हे झालं. याची बेरीज नाही करायची, नाही तर मुलं काय करतात, हे करणी चिन्हात 5 अधिक करणी चिन्हात 5 हे ह्याची काय करतात बेरीज, म्हणजे करणी चिन्हात 10, हे चुकलं, असं नाही घ्यायचं, त्याची बेरीज नाही करायची. हे किती वेळा आहे ते लक्षात घ्यायचं, दोन वेळा आहे ते किती वेळा आहे ते लक्षात घ्यायचं आणि त्याच्यामुळं हे करायचं आणि असं हे लिहायचं. त्याच्यानंतर पाचवं गणित, करणी चिन्हात 5, इथे करणी चिन्हात 5 आहे, इथे करणी चिन्हात 5 आहे, पण इथे सहगुणक किती आहे? 3 आहे, इथे सहगुणक 5 आहे, इथे सहगुणक इथे एक एकच होता, परंतु याला कोटी म्हणजे बेरीज कोणाची होते? सहगुणक आणि कोटी जर सारखे असेल तर त्याची बेरीज होते. म्हणून एक बेरीज कशी होते ह्या यांची यांची. आता हे इथे आणि इथे, तर तुम्ही म्हणाल यांचं काय नाही झालं, इथे नाही, परंतु याला सहगुणक 3 दिलं, याला सहगुणक 5 दिलं, या सहगुणकाची बेरीज होते आणि जे करणी चिन्हाची संख्या ते तशीच लिहायला लागते. म्हणून 5 अधिक 3 बरोबर 8 आणि करणी चिन्ह जसं लिहिलं तसंच आपल्याला ठेवावं लागते. आणि इथे काय झालं, इथे सहगुणक 1 आहे ऑलरेडी, इथे सहगुणक 1 आहे, 1 आणि 1 हे 2 झाले, म्हणून 2चे आणि जसे तसे लिहिलं. तर तुम्ही हे सहगुणक नाही लिहिला तरी एक सहगुणक इथं असते, हे आपण लक्षात घ्यायचं. म्हणून याची बेरीज 2, करणी चिन्हात 5, याची बेरीज 5 आणि 3 8 असे झालं करणी चिन्हामध्ये 5. तर अशा प्रकारे आपण हे सोडायचं. एक वेळा रिव्हिजन करून घ्या, लक्षात घ्या सगळ्यांनी. 5चा वर्ग किती होते? म्हणजे 5 किती वेळा गुणाकार करायचा? 2 वेळा. आता यालाच करणी चिन्ह टाकला तर 5 उत्तर कसं काय आलं? कारण की 2 2 कटले, कोटीमध्ये किती असते? 2 असते, ते कटले आणि करणी चिन्ह निघाला म्हणून 5 राहिले. आता याला कसं लिहिलं, याचं उत्तर 5 कसं आलं? कारण की याला याप्रमाणे लिहिलं, याप्रमाणे लिहून याचप्रमाणे याला लिहिलं आणि मग 2 2 काटले तर उत्तर 5 येते. 25ला आपल्याला लिहिता येते, 5चा वर्ग 25 लिहिता येते, म्हणून याला करणी चिन्ह जर टाकलं तेव्हा या आलं, हे उत्तर आलं, म्हणून याला असं लिहिता येते, म्हणून हे आपण इथे लिहिलं हे आणि त्याचं उत्तर 5 आलं. हे थोडंसं लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर इथे 5 आहे, करणी चिन्हात इथे 5 आहे, परंतु इथे सहगुणक किती आहे? 1 1 सहगुणक आहे, म्हणून इथे 1 1 2 झाले आणि करणी चिन्ह जसाचा तसा 5 तसा लिहून टाकला आपण. तसं इथे कसं झालं, करणी चिन्हात 5 आहे, इथे करणी चिन्हात 5 आहे, दोन्ही ठिकाण सारखे आहे, परंतु इथे सहगुणक 3 आहे, याच्या सहगुणक 5 आहे. या सहगुणक आणि 5 मध्ये या दोघांची बेरीज केली, 5 अधिक 3 म्हणजे 8 झाले आणि करणी चिन्हात 5 लिहिले. तर अशा प्रकारे हे पाया आहे, हा समजला पाहिजे. हे जर समजलं तर मोठे मोठे गणित सोडवता येते. हे जर समजलं नाही तर आपल्याला मोठे गणित येणार नाही. म्हणून हे लक्षात घ्यायचं. ज्यांना कुणाला गणिताचे आणखी जास्त चांगले व्हिडिओ पाहिजे असेल तर त्यांनी यूट्यूबवर जायचं, बबलू गाडवे या नावाने सर्च करायचं, त्यामध्ये तुम्हाला हे गणिताचे व्हिडिओ मिळतील. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.